आता जर का तुम्ही ठरवलं की मला यशोधन अॅग्री टूरिझम रिसॉर्टमध्ये डेस्टिनेशन वेडिंग करायचं आहे, तर त्यासाठी म्हणजे ही सगळी मंडळी, हे सगळे रिसॉर्टवाली मंडळी तुमच्यासाठी एक स्पेशल कस्टमायझेशन पॅकेजसुद्धा देतात. म्हणजे जे ग्राउंड आहे किंवा जे काय म्हणू आम्ही त्याला लॉन म्हणतो, कारण त्या लॉनमध्ये आम्ही फसक्लास दाभाडेच्या लग्नाचं शूटिंग केलं होतं. आमच्याही सिनेमातल्या लग्नामध्ये किती 300-400 लोक होते. इथे साधारणपणे 1000 लोकांची कपॅसिटी आहे. तुम्ही लोकांना घेऊन येऊ शकता आणि 100 लोकांचं अकोमोडेशन आहे. म्हणजे हे टेंट्स इतके मोठाले आहेत की एका टेंटमध्ये 6-6, 7-7, 8-8 लोक राहू शकतात आणि फार कम्फर्टेबली राहू शकतात. म्हणजे तुम्हाला असं वाटेल बापरे आता हे एका टेंटमध्ये एवढे लोक कसे घुसवायचे, काही नाही, सगळे निवांत झोपू शकतात. टॉयलेट स्वच्छ आहेत, रूम स्वच्छ आहेत, स्वच्छतेची तर तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका अजिबात. सो मला वाटतंय तुमचे काही का प्लॅन्स असे ना, म्हणजे नुसतं एक गेटअवे करायचं आहे फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत फिरायला यायचं आहे, तर यशोधन अॅग्री टूरिझम आहे. तुम्हाला लग्न करायचं आहे, असं मोठं जंगी लग्न करायचं आहे, तरीसुद्धा यशोधन अॅग्री टूरिझम आहे. आणि तुम्हाला एकट्याला असं वाटलं की नाही मला एकट्याला जाऊन जरा शांतता घ्यायची, तरीसुद्धा यशोधन अॅग्री टूरिझम रिसॉर्ट आहे. नक्की याला भेट द्या. मी तर 100% देणार आहे, कारण आम्ही शूटिंग इथे केले, प्रमोशन इथे केले, सिनेमाची सक्सेस पार्टीसुद्धा इथेच होणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या, तुमच्या परिवाराला, मित्रपरिवाराला सगळ्यांना घेऊन या.